असं ते पेढे आपण चाखत चाखत घेतो. वा, हा गोड आहे, हा छान आहे, न्यायचा आहे कुणाला? देवाला. आणि आवडला कुणाला? आपल्याला. सगळ्या आपल्या भक्ती आपल्यालाच आवडीच्या चालल्या. देवाला आवडणारी भक्ती याच्यामध्ये फार वेगळी आहे. जो तो भक्ती करतोय तो आपल्यालाच आवडीची भक्ती करतोय. तसं भक्तीमध्ये प्रथम क्रमांक ज्यांचा लागतो ना त्यांचं नाव आहे माझे हनुमंतराय. विठाला विठाला. हो, हनुमंतरायांचा पहिला क्रमांक. नारदाचार्य तुम्हाला माहिती आहे का? नारद महाराज, नारद देवर्षी नारद पूर्वी एकच होते, पण आता गावगाव नारदांचा सो सोलाट झालाय नुसता. चांगला कुठे दिसला का नारद गेला तिथं आग लावायला. मी आमच्याकडचं सांगतोय. मग तुम्ही म्हणाल आमच्या पाटणूचं कधी सांगाल? पालीला गेलो का पाटणूचं सांगणार? अजिबात नाही. हा, तुम्ही तसं काही डोक्यात आणू नका, तुम्ही सगळी चांगलीच आहात असं. तर असं नारदपुरी एक होता, आता गावोगाव नारदांचा सु सुलाट झाला. मी तर म्हणतो या सगळ्या नारदांना विमानात कोंबावं आणि मुक्काम पोस्ट थेट वैकुंठाला पाठवून द्यावं. त्यांचा इथं असून तरी काय उपयोग? चांगलाच बघवतच नाही त्या नारदांना. असे नारदाचार्य आले आणि देवाला म्हणले, देवा सांग बरं तुझ्या भक्तांची काही यादी आहे का तुझ्याकडे? देव म्हणला आहे ना. मग पहिली यादी दिली. यादीमध्ये पहिलं नाव पाहिलं कुणाचं? वा वा वा, नारद म्हणतात माझंच नाव पहिलं. म्हणजे कुणाकुणाची नाव आहेत खाली बघितली तर बहुतेकांची नावं होती, पण त्याच्यामध्ये हनुमंताचं नाव नव्हतं. ते म्हणले, नारद म्हणाले हनुमंत तर देवाचा भक्त आहे, मग भक्ताच्या यादीत हनुमंताचं नाव कसं काय? देवाला म्हणलं देवा ही जरा परत नेऊ का मी? देव म्हणला न्या, झेरॉक्स काढून नेली तरी चालेल, नाही तर ओरिजिनल नेली तरी चालेल, माझ्याकडे अजून एक आहे असं देवाने सांगितलं. नारदांनी ती परत घेतली आणि हनुमंताकडे आले. हनुमंतराय समुद्र किनाऱ्यावरती बसलेले आहेत. अरे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
असं हनुमंतराय भजन करतायत. आणि नारदाचार्य तिथे गेले. हो म्हटलं हनुमंतराय मी आलोय. म्हटलं कोण? देवर्षी नारदाचार्य. नारदाचार्यांनी जाऊन नमस्कार केला हनुमंतरायांनी. या या देवर्षी, आज तुमचं भाग्याने दर्शन झालं, सांगा बरं काय किम निमित्ताने आलात? ते म्हटलं तुम्ही देवाचे भक्त आहात का? हनुमंताला विचारलं. हनुमंत म्हणले हो आहे ना. मग म्हटलं पण तुमचं भक्तांच्या यादीत नाव नाही. म्हणलं कोणी सांगितलं? हे बघा माझ्याकडे यादी आहे, देवाने दिली मला, हे भक्तांची यादी आहे, यात तुमचं नावच नाही. हनुमंतराने सुंदर उत्तर दिलं. ऐका, हनुमंत नारदाचार्यांना म्हणतात, नारदाचार्य भक्तांच्या यादीत नाव यावं म्हणून मी भक्तीच करत नाही. किती मोठी चपराक आहे नारदाचार्याला, यादीत नाव यावं म्हणून भक्तीच करत नाही असं आहे. अहो पण म्हटलं भक्तांच्या यादीत नाव पाहिजे ना तुमचं, तुम्ही देवाचे भक्त म्हणता ना. मग हनुमंतराय म्हणले असं आहे ना, जा देवाकडे, अजून एक देवाकडे यादी आहे ती मागून घ्या. नारदाचार्य तिथनं निघाले देवाकडे आले. देवाला म्हणले देवा अजून एक यादी आहे का? हो म्हणलं आहे ना, द्या. म्हणलं बघू द्या. ती दुसरी यादी घेतली तर त्यात पहिलंच नाव हनुमंतरायाचं. मग नारदाने विचारलं, देवा दोन याद्या कसल्या? देवाने उत्तर दिलं, नारदा ही पहिली यादी आहे ना ज्यांना मी आवडतो त्यांची, आणि दुसरी यादी आहेत ना जे मला आवडतात त्यांची. हनुमंतरायाचं नाव कुठल्या यादीत आहे? देवाला आवडणाऱ्या. तुम्ही बघा, सांगा कुणा कुणाला देव आवडतो? सगळ्यांना ना? वा वा. कुणा कुणाला वाटतं देवाने आपल्या घरी यावं? सगळ्यांना वाटतं की नाही? आता कुणा कुणाला वाटतं आपण देवाच्या घरी लवकर जावं? हा? ते हा लोकांना वाटतं देवाचं घर म्हणजे तिकडे जाणं, तसं नाही. परे होणी परत ते घर, इथंच आहे देवाचं घर. ते ते राहो निरंतर, तैसा हृदयामध्ये मी राहू, इथं जाता आलं पाहिजे. म्हणून देवाला आवडणाऱ्यांच्या यादीत नाव असलं पाहिजे का देव आवडणाऱ्यांच्या? मोदींना कोण ओळखत नाही हो? पाकिस्तान पण ओळखतो मोदींना, हा, पण मोदी सगळ्यांनाच ओळखत नाही, ते क्वचित जणांना ओळखतात. तसं देवाला सगळ्यांना माहिती हो देव काय देव काय, पण कधीतरी देवाने आपल्याला ओळखलं पाहिजे. त्याच्याकरता देवाला आवडणारी भक्ती झाली पाहिजे. समजून चला, तुमचा आणि मिस्टरांचं तुमच्या वाद झालं, मराठीमध्ये मिस्टर, इंग्रजी.